नमस्कार. आपण श्रवण करीत आहोत परमपूज्य स्वामी वरदानंद भारती अर्थात पूर्वाश्रमीचे प्राचार्य श्री अनंत दामोदर आठवले लिखित हिंदू धर्म समजून घ्या.
ईश्वर आहे ही कल्पना अमान्य करावयाची असेल तर कोणत्याही कार्याच्या मागे कर्ता नसतो हेही मान्य करावे लागेल. कोणत्याही घटनेच्या मागे कर्ता हा असतोच. कर्त्यावाचून कर्म घडणे शक्य नाही. मग तो भले रोजचा स्वयंपाक असो वा एखादे मोठे धरण असो, इमारत असो, वेरूळचे लेणे असो. एखादे वेळी कोणत्या काळात बांधले हे सांगता आले तरी ते कोणी बांधले हे माहीत नसण्याची शक्यता आहे. तरी कर्ता माहीत नाही म्हणून कर्ता नाहीच असे म्हणता येईल का? ते वेरूळचे लेणे जमिनीतून आपोआप उगवले असे म्हणता येईल का? जो म्हणेल त्याला येरवाड्याला किंवा ठाण्याला पाठवावा लागेल. कोणी बांधले त्याचे नाव जरी सांगता आले नाही तरी ते माणसानेच निर्माण केले आहे हे निश्चित. आणि तेही काम एका माणसाचे नसून एकेका लेण्यासाठी कुशल कारागिरांच्या तीन तीन चार चार पिढ्या कामी आल्या असल्या पाहिजेत. सव्वाशे वर्षे काम चालू होते अशी इतिहासात नोंद आहे. म्हणजे हे शास्त्र त्या काळीही किती प्रगत होते ते यावरून लक्षात येते. या स्थापत्यशास्त्राची आजची परिस्थिती काय आहे? कंप्लीशन सर्टिफिकेट आज घेतले की उद्या दुरुस्ती सुरू. मी हे विज्ञानयुगातील सध्याच्या स्थापत्यकलेसंबंधी सांगतो आहे. सृष्टीनिर्मितीसारखी प्रचंड घटना घडते. सृष्टीतील नियम सृष्टी निर्माण झाल्यापासून आहेत तसेच आहेत. त्यात कोणत्याही प्रकारचा बदल करावा लागला नाही. सहस्रावधी शतकांच्या मध्येही ते कोणी मोडू धजत नाही, उल्लंघू धजत नाही. उदाहरणार्थ, परमेश्वराने माणसाचे हे मॉडेल निर्माण केले. ते बदलण्याचा प्रसंग अजून त्याच्यावर आलेला नाही. नाक नाकाच्या ठिकाणी आहे, डोळे डोळ्यांच्या ठिकाणी आहेत, पाय पायांच्या ठिकाणी आहेत, हात हातांच्या ठिकाणी आहेत, डोके डोक्याच्या ठिकाणी आहे. त्यात स्थानाच्या दृष्टीने बदल झाला नाही, त्यात स्वरूपाच्या दृष्टीने बदल झालेला नाही. नाहीतर मोटारीचा शोध लागल्यापासून किती प्रकारांनी मोटारी निर्माण झाल्या. कधी इंजिन पुढे तर कधी मागे. काही गाड्यांना डावीकडे ड्रायव्हरची सोय तर काही गाड्यांना उजवीकडे सोय. काही गाड्यातून झोपण्याची सोय असते तर काही गाड्यातून आरामात बसताही येत नाही, अवघडूनच बसावे लागते. गाडी चालत असताना हेलकावेच खावे लागतात. प्रखर सूर्य ऊर्जेचा उपयोग करायचा ठरवला तर उद्या मोटारीचे इंजिन वर येणारच नाही असे नाही. परमेश्वराला मात्र त्याने निर्माण केलेल्या या मानवी शरीराच्या मॉडेलमध्ये काहीही बदल करावासा वाटला नाही. काही बुद्धिवादी म्हणूनच हे आपोआप निर्माण झाले असे म्हणतात. हा योगायोग आहे असे मानतात. हा अपघात आहे असे मानतात. इतकी नियमबद्ध रचना अपघातातून, योगायोगातून निर्माण होणे शक्य आहे का? आपण पाहतो की रस्त्यावरील वाहनांची गर्दी दिवसेंदिवस वाढते आहे. रस्त्याच्या रुंदीकरणालाही मर्यादा आहेत. रस्ता एकमार्गी करणे एवढाच उपाय आता उरला आहे. माणूस आपले वाहन घेऊन घरातून बाहेर पडतो तो आपण अपघातात सापडावे ही इच्छा धरून का? काही क्रूर दुष्ट यंत्रणा दुसऱ्याला अपघात करण्यासाठी बाहेर पडत असतील कदाचित, पण स्वतः अपघातात सापडावे अशी कोणाची इच्छा नसते. पण रस्त्यावरील चौकात जर आरक्षी नसेल तर वाहने कशी चालवली जातात? प्रत्येकाला प्रथम निघून जाण्याची घाई असते. त्याचा परिणाम आडव्या तिडव्या घातलेल्या गाड्यांमुळे तासनतास कुणीच बाहेर पडू शकत नाही. आपल्या या ब्रह्मांडामध्ये अनंत ग्रहगोल आकाशात फिरत आहेत. कुठे लाईट्स नाहीत, कुठे सिग्नल्स नाहीत, कुठे पोलीस नाहीत, तरी वर्षानुवर्षे ते नियमाने जसेच्या तसे फिरताहेत. कधी कोणाची टक्कर झाल्याचे ऐकिवात नाही. म्हणून तर ग्रहण केव्हा लागेल, सूर्योदय केव्हा होईल, पाऊस केव्हा पडेल, हिवाळ्यास आरंभ केव्हा होईल याचे गणित इथे बसून करता येते. या सगळ्यांचा काही विशिष्ट नियम असल्यानेच गणित मांडता येते. काही नियमच नसेल तर गणित तरी कसे मांडता येणार? एका पैशाला दोन पेरू तर एक रुपयाचे किती हा हिशोब सांगता येईल. पण एका पैशाला चार पेरू तर शंभर लिंबांना किती पैसे पडतील असे विचारले तर काय सांगणार? आपोआपी आणि योगायोग मान्य करण्याचे ठरविले तर असे काहीतरी स्वीकारावे लागेल. शिस्त, नियम मान्य करायचे म्हटले की ती शिस्त लावणारा कुणीतरी मानल्यावाचून गतीच नाही.
आज आपण इथे थांबणार आहोत. पुढील विचार उद्या ऐकूया.